चला बाबड्या इकडे या खाली. चल रे, हे इकडे. त्याला तर साऱ्यात अगोदर दाखवायला पाहिजे काय आणले. नाही दाखवत जा. काय Kingbabdya ये खाली. पोरांसाठी हार्नेस मागवली. आता हे फक्त बाबड्यालाच, आपलं शंभूलाच ह्या गोष्टी आवडतात, त्या पाटलाला तर आवडत नाहीत. बाबड्याला अशा गोष्टीच आवडत नाही ज्या त्याला शर्ट घालून ट्राय करावं लागणार आहे. चला शंभू, शंभू लगेच रेडी होतो साऱ्या गोष्टीला. हे चांगले लांबले असे. शंभू चल इकडे, कोण येतंय अगोदर? चल बाबड्या चल. हा असल्या कामात एक नंबर माणूस आहे, पण हे घालून देणार नाही. नाही ते कुठाने बरं जमते तुला. बघ बघ बघ. <laughs> चल चल चल, हार्नेस घाल, चेक करून बघायचे आपल्याला तुला बसती का. चल हे बाबड्या चल पटकन, चल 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 चल. तर त्यांना टोचणार नाहीये. फोम आहे याला व्यवस्थित आहे, घालून दिलं पाहिजे. बाबड्याला तर या गोष्टी नाही आवडत. बाबड्या पाय ठेव चल. अरे तू काय काय चाललंय ते आणलंय कशाला? तू करतोय काय? कशासाठी आणलंय? खाली जायला फिरायला. पण तू तू घालून देतोय का नाही काय माहित नाही आता. शंभू शंभू साऱ्या गोष्टीमध्ये रेडी असतो. चल ते बघ ते बघ ते बघ, कांगारू बनतो कांगारू. ए <laughs> हे घालून बघू चल, ठेव पाहिजे चल. ऍडजस्टेबल आहे वाटतंय. नाही लॉक, हा बरोबर आहे. हे पण आहे याच्यामध्ये. गेला लांब बसायला लगेच. चल इकडे खाली ये. आहे. चल चल उघड्या बाबड्या. असं तर काय हार्नेस घालून देणार नाही त्याला, पण ड्रेस घालू अगोदर. ये बरोबर, पण चेक करू इकडे. चल या, शाबाश या. चल, बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. नाही, चल थांब रे, थांब ना बाबा, आपण चेक करू आपण. थांब थांब थांब, पाय पाय पाय, या पाय. थांब रे बबी. अरे इथे इथे इथे. हा हा हा, झालं झालं झालं. तिकडला पाय. ए हिरो, अरे थांब, कुठे गेला? पाय पाय बबड्या, काय कर. झालं. हम्म, झालं. थांब थांब, आता हार्नेस चेक करू, थांब. असेच आहे ना? हा, एक मिनिट उभा राहायचं. पण हा घालून देत नाही मला एवढं तर माहिती. हा शाना आहे पोरगा आपला. अरे थांब थांब एक मिनिट. दुबड्या, चल उठ, चल की, चल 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 बाबा, चला उठा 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 उठा. हा. चल बरं बाबडे, बघू आपण कसं दिसतंय. अरे बाबड्या आहे. चला उठा, चला बाई, चल बरं बाबडे, चल उठ. नाही, त्याला आवडणारच नाही, मी सांगतो ना, तो शान आहे जास्त. चला उठा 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 बोबडी या. चल चल चल. हा, रागवलं ते आता, त्याला राग आला आता. बाबड्या, इकडे बघ ना, साऱ्यांना दाखव ना तू कसं दिसतोस ते. इकडे बघ असं या. चल ना बबडी. नाही, त्याला आवडणार नाही, मी सांगतो त्याला ना, असलं घातलेलंच आवडत नाही काही. चल चला खाली खाली चल. हार्नेस तुला खाली खाली चालत जावा, तू खाली चालत जायला म्हणून घेतली बा ती, खांद्यावर बसायला नाही. अरे नाही, कम्फर्टेबल वाटत नाही मला. अरे अरे बबडी, ए हिरो, अरे थांब.
थांब थांब थांब, काय नाही काय नाही, खेळायचं नाही बाई. चल बरं इकडे चल, चल इकडे इकडे. काय खरं नाही गड्या आता. बब्या इथे चल. या हा, इथे बघ बरं कशी दिसते रे. त्याला सवय नाही ना पहिल्यापासून. चल. हम्म. डाव फेल गेला बाबड्याचा, डाव फेल गेला आता. दिसायला छान आहे ती, त्याचा त्रास होत नाही त्याला, पण सवय लागेपर्यंत असंच होणार. त्याला कधी बेल्ट लावलाच नाही, लावून दिलं नाही त्या विषय म्हणजे. चल पुढे चल बरं, ऐकड चल बरं, आज चल, आज चल, चल चल बरं. <laughs> काय करत नाही गड्या आता. चला. अरे अरे बाबड्या चल बरं, दरवाजा उघडू आपण. आई येतोय का बघू आपण, निघतोय का दरवाजातून बाहेर. चल. रागावले ते माझ्यावरती आता, मला माहिती आहे. चल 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 बरं बाबड्या, चल बरं बाहेर. येतोय का बघू आपण. अरे अरे, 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 पाटील निघाले की. वा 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 वा, गुड गुड. निघाले.